आई, आई हे दोन शब्दांचा सुंदर असं वाक्य. त्या शब्दामध्ये आ आ म्हणजे आस्था, ई म्हणजे ईश्वर, या दोघांमध्ये सामावलेली माझी आई. या आईला कुठेच कुठेच अंत नाही आहे. अथांग वाहणारा हा समुद्र, त्याच्यातलं शिंपलीभर पाणी, बालडीभर पाणी काढलं तरी त्यातलं पाणी संपत नाही. तसेच आईची माया आहे. आईची माया, आईचं प्रेम हे कोणीच कोणीच ओळखू शकत नाही. आई हृदयरूपी गोड सरोवरात, हृदयरूपी गोड सरोवरात प्रेमाचा ओलावा असतो आणि त्या प्रेमाच्या ओलाव्यावर एकमेव आईचं अस्तित्व असतं, आईचं अस्तित्व असतं. जगाआड गेलेला सूर्य परत दिसू शकतो, जगाआड गेलेला सूर्य परत दिसू शकतो, पण भूमीआड गेलेली माता मात्र परत दिसू शकत नाही, परत दिसू शकत नाही. म्हणून आईला विसरू नका बाळांनो. आई या शब्दात आपल्याला खूप प्रेम जडलंय. आई, माया, खरोखर प्रेम, खरोखर आपल्याला देणारी जी आज जिवंत शक्ती, जी जिवंत ऊर्जा, जिने आज खरी साथ दिली या बाळाला, जिने आज 9 महिने पोटात बाळगून तिने आज आपल्या रक्ताचं पाणी करून जे स्थान दिलं, ती म्हणजे आई. या आईच्या मायेतून आज प्रेमाचा ओलावा आपल्या अंगावर टाकत असते आणि आपल्या बाळाचं अस्तित्व बाळासाठी आज आपल्या पूर्ण स्थान ती निर्माण करत असते. आणि माझं बाळ किती मोठं होईल, किती आज गगनाला भिडेल त्याची कीर्ती, यासाठी त्याचे अतोनात प्रयत्न सुरू असतात. अशी ही आई. आई कुणा म्हणू मी. आज अनेक थोर महात्म्याने लिहिलेली ही कविता, अनेक थोर महात्म्याने लिहिलेली तिच्याविषयी ग्रंथ हे सुद्धा फिके पडलेत. एका ग्रंथात मावणारी तिचं स्थान नाही आहे. ती आई म्हणजे खूप प्रेरणा देणारे स्थान आहे, प्रेरणा देणारं स्थान आहे. त्या आईला सलाम, त्या आईला सलाम, सलाम, सलाम.